आटपाडी येथील स्वतंत्रपूर खुल्या वसाहतीजवळ विहिरीत मित्रांसोबत पोहण्यासाठी गेलेल्या निशिकांत राजेंद्र जाधव, वयवर्ष 21, राहणार कोष्टी गल्ली, आटपाडी या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना आज 17 तारखेला दुपारी घडली. या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आज दुपारी 1 वाजेच्या दरम्यान निशिकांत आपल्या मित्रांसमवेत स्वतंत्रपूर वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत राहुल विलास राजमाने यांच्या विहिरीमध्ये पोहण्यासाठी गेला होता. अन्य युवकही पोहण्यासाठी गेलेले होते, तर काही युवक पोहणे संपवून विहिरीतून बाहेर पडत होते. यावेळी निशिकांतने पुन्हा एक उडी विहिरीत घेतली, तो पुन्हा वर आलाच नाही. मित्रांनी काही वेळ तो वर येण्याची वाट बघितली. त्यानंतर विहिरीत उतरून निशिकांतचा शोध घेतला, पण तो काही केल्यास सापडत नव्हता. आटपाडी तलावातून जाणाऱ्या कालव्याजवळ असलेली ही विहीर तुडुंब भरलेली आहे. या विहिरीत 50 फुटापेक्षा अधिक पाणी आहे. त्यामुळे निशिकांतची शोध मोहीम राबवण्यास अडथळे येत आहे. विहिरीतील पाणी काढण्यासाठी विद्युत पंप सुरू करण्यात आलेले आहेत.